राहों में फूलों का दस्ता है मेरा सामे.
वा वा, आमचे एक्सप्रेशन का थांबत नाही आम्हाला बघून. वा,
बाबू, आपण इकडेच राहूया, मी इकडेच राहते, तू जा रत्नागिरीत.
क्या बात आहे. आता तुम्हाला दाखवतो समोर बघा. वाव,
पण पाऊस पडत आहे. वाव वाव, ये वाव, हे बघ.
चला इथूनच
ए, तेव्हा ते पण आहे.
हे फोडशील विडशील.
हे मस्त यार. ओंकार, 2 दिवस स्टे करूया. ए, म्हणजे कॅन्सल कर.
हे आमचा प्रायव्हेट पूल. इथे बघा
कॅन्सल.
पब्लिक एडी झालेली आहे इकडे. आणि मेन इकडे हे आपलं हॉल रूम आहे, दाखवूया सर्व.
मांजरासारखे फिरते.
पण
हॉलच्या समोरच आहे यार.
बेडरूमच्या पण समोर आहे. बेडरूम तरी उघडा, बेडरूम उघडा जावा.
इकडून पण जाऊ शकतो.
नाही, इथून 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 तिथून आतमधून उघडायला लागेल ते. सर्वात बेस्ट बेडरूम आहे इकडचा,
मला हे पण मस्त आहे ना. हो
सर्वात बेस्ट बेडरूम आहे.
प्रिन्सेस,
निळं पाणी. काय निळं पाणी मग तुला?
आणि इथून पण आहे बघा,
खूप भारी आहे, खूप भारी आहे, मला खूप आवडलं.
यो.
इथून पण ॲक्सेस आहे स्विमिंग पूलचं.
काय आहे?
हो मस्त. तर हे तर तुम्हाला जनरली दाखवलं. आता जरासं आम्ही फ्रेश होतो, बसतो. केअरटेकर येऊन आम्हाला जरा रूम दाखवतील कसं आणि काय आहे ते, मग आम्ही तुम्हाला दाखवू व्यवस्थित. तर हा आहे the deck कर्जतमधला. तर सर्वांचा welcome आहे. तर आज आपण तुम्हाला होम टूर पण दाखवू, इकडचं स्टेचं टूर आणि बाकी सर्व एन्जॉयमेंट कशी होते ते पण बघा. चला आता मी तुम्हाला इथून आपली होम टूर सर्व देतो. इथे पार्टी चालू आहे, तुम्ही करा आपली पार्टी. चला
कोणतं आहे?
आता मी ना गरबा नाच करणार आहे.
ते बघ असं असं
ए लाव लाव गरबा सॉन्ग, गरबा song.
गरबा लावायचा आहे.
Yes,
पहिला आम्हाला सर्व हे द्या, टूर द्या आम्हाला.
room tour.
हा रूम टूर द्या, कसा टूर आहे, कसा रूम आहे, सर्व दाखवा.
So here is our swimming pool area. It's our pool area connected to our hall.
किधर मैं तैर रहा हूँ.
हे सर्व स्विमिंग पूल एरिया. आता गाण्याचा आवाज बाजूतून येतोय सर्व. चला तर लांबून बघा किती छान वाटतं आणि किती मस्त वाटतं बघा. हे खालचं बेसमेंट पूर्ण आम्ही घेतलेलं आहे बघा. तर तिथे बघा कार पार्किंग आपली तिथे होती, तिथून आपण फिरून आपलं पहिलंच आपलं हे आहे बघा. हे वेगळं स्टे आहे, ते वेगळं स्टे आहे, ते वेगळे स्टे आहेत, ते सर्व वेगळे स्टे आहेत आणि हे सर्व त्यांचे स्टे अजून बनतात आहेत बघा. तो का अंबर सा लगता है मेरा सागर.
अंगारों का अंबर सा लगता है मेरा साहिल.
खास आम्ही सुजलला इकडे उड्या मारायलाच बोलवलेला आहे, गाडी गाण्यांच्या बरोबर बोलावरती. Pause pause. चला आता आम्ही आता पूलमध्ये जाण्याची तयारी करतो, पण आपण रूम टूर देऊया.
येस, हा चालेल.
या सुनीताताई समोर या आणि प्रत्यक्ष एक क्वेश्चन विचारतोय की कसं वाटलं इथे येऊन? अजून आमचा एक तास पण नाही झाला येऊन.
किती
खूप मजा येते.
एकदम भारी.
मजा, आम्ही डिसाईड केले उद्या पण राहायचं, बट उद्या बर्थडेला कॉलेज.
पॉसिबल असेल तर चला आपण होम टूर देऊया सर्व हे. हां, आता इथे म्युझिक आहे म्हणून मी हे जरा बंद करतो. आणि आमचं सुजल बघा, हे भरपूर मोठं आहे. जर तुम्ही प्रॅक्टिकली बघितलात ना हे, तर लॉन भरपूर मोठी एरिया आहे, भरपूर एकदम. हां चला आता हे जर आपण बंद करूया ना, तर बाहेरचा आवाज येईल ना, तर हे आम्ही बंद केलं. हां, तर असं काही आपलं रूम हॉल आहे हा.
हो, हा हॉल आहे बेसिकली. आपण इकडनं एंट्री केलेली बघा.
हां, ते उघडणार नाही, ते कोड आहे त्याला. <laughs>
तो कोड कहाँ से डालना है?
अरे बघ इथे असा
तो कोड मला माहिती, नको टाकू आधी, थांब.
वन.
हां हां, इथून एंट्री केली.
जाऊ दे, ठीक आहे. हा मेन डोर आहे.
इथे आम्हाला फ्रीज सुद्धा दिलेला आहे.
एंट्री केल्या केल्या मस्त आपला सॅमसंगचा फ्रीज आहे जो चालू आहे.
ही आपल्याला ज्यूस वगैरे आणायला पाहिजे होतं रे.
इथे आपल्याला ओनरनी सांगितलं होतं की तुम्हाला मिरिंडा काय कोक बी पाहिजे तर आणून ठेवू शकता.
हा, तेच आणून ठेवू शकतो.
हो, आणि इकडे स्टोरेजसाठी मस्त असं हे दिलंय, कॅबिनेट दिले जे लॉक असतील मे बी.
बाकी सर्व हे जे जे उघडत नाही.
हा, चालू.
हा आपला कॉमन वॉशरूम आहे, मी तुम्हाला दाखवून देते.
हे उघडतो.
लाईट लावा जरा वॉशरूमचं.
हा, हे उघडतं.
लावते.
हे सर्व साफसफाई करणार आहे की काय?
आमच्या घरातला कॉल आलेला आहे.
चला कॉल कट केलेला आहे आणि आता आम्ही होम टूरमध्ये आहे.
इकडे common washroom with geyser 24/7.
होम टूर बोलतोय. wow, आतमध्ये जा. मोठा आहे एकदम छान, एकदम मस्त आहे, क्लीन आहे. मेन म्हणजे इथे हँडवॉश सुद्धा दिलेला आहे आणि इथे बॉडी वॉश सुद्धा त्यांनी दिलेला आहे. गिझरचं बटन बिटन सर्व केअरटेकरने आम्हाला एक्सप्लेन केलं वरती गेल्यावर सर्व. आणि इथे आपली मिरर सुद्धा आहे.
आणि गिझरमध्ये पण मस्त 24/7 पाणी यूज करू
मला वाटलं ह्यात चॉकलेट आहे.
हा,
शकता तुम्ही.
Coffee coffee
असे मध्ये मध्ये भरपूर कॉल येतात आम्हाला. तर त्याच्यामध्ये त्यांनी जारमध्ये सर्व टी बॅग्स आणि Coffee आणि ते सर्व.
coffees and all. Kitchen आहे, किचन, मिनी किचन.
हां, एक मिनी किचन बोलू शकतो, ज्यामध्ये ओव्हन पण चालू आहे आम्हाला. हे पण त्यांनी इंडक्शन पण चालू करून दाखवलं. कॅटल दिलेलं आहे, ही सायकल दिलेली आहे तिकडे शो पीसची, सर्व भांडी दिलेली आहेत. आणि सर्व एक एक उघडा आता हे ट्रॉली.
तर इथे लागणारे आपल्याला सर्व बाऊल, चमचे सर्व आहे, वापरायचे, धुवायचे आणि ठेवायचे बोलले, किंवा वरती ठेवला तरी चालेल.
बेसिक आपल्याला जे बाउल, राईट राईट राईट, कप्स वगैरे आहे चायसाठी, स्पून्स आहे. आणि इकडे बघा हे सगळं.
हे सर्व इंडक्शनचेच आहेत आणि त्यांनी चालू करून दाखवलं आपल्याला.
हो बरोबर. इकडे तुम्ही काय मॅगी वगैरे काही करू शकता.
जे आम्ही करणार
इकडे प्लेट्स आहेत.
आहे आणि आम्ही मॅगी आणलेली आहे गाडीमध्ये.
हे माझं रॅमेन पण आहे.
तुम्हाला रेमन पण आणलेला आहे, कुठचा?
आपल्याला मायक्रोवेव्ह पण दिलेलं आहे,
कोरियाचा.
येस, कोरिया.
मायक्रोवेव्ह पण दिलेलं आहे. इथे केटल आहे, प्लस RO सुद्धा दिलेला आहे.
हे बघा इथे हा आरोचा पाणी आहे बघा, दिसलं, पाणी भरलेलं आहे ना, भरायचं असेल तर बटणं बिटणं दाखवलेले आहे त्यांनी सर्व.
हो,
असं काहीतरी हा आपला Mini kitchen with hall room.
हा आपला mini kitchen.
आणि हॉल रूममध्ये अजून स्पेसिफिक दाखवतो, नेटफ्लिक्स सर्व सुविधा आहे, TV चालू आहे, नेटफ्लिक्स पण कनेक्टेड आहे आणि सर्व चालू आहे, कायच बंद नाही, सर्व सबस्क्रिप्शन्स आहेत.
सबस्क्रिप्शन आहे सगळे.
त्यासोबतच इथे आम्ही जे आता नाचत होतो ते ह्याच्या डेकवरती ह्यांनी दिलेला कॅरिओके सिस्टम. आणि बाहेर पाऊस आल्यावर किती सुंदर वाटतो बघा.
सुंदर.
आता आम्ही लवकरच चेंज करणार आहे, पण तुम्हाला दाखवून जाऊया ना. आणि इथून एक ट्रान्सपरंट जे उघडत नाही पण आरपार आपल्याला दिसू शकतं तिथे.
हो हो, तुम्ही हे क्लोज करायचं तुम्ही करू शकता.
हुक लावून.
आणि क्लोज करायचं सिस्टम पण एकदम सुंदर आहे बघा.
हे बघा.
असं ते डिजिटली कसं होतं तसं वाटतं ना ते.
हो हो, वर करूया आता आपण.
राहू दे, समजलं समजलं, ठीक आहे. हे
आपण आहोत ना आता आपण.
ओके, तर हे असं आहे. आणि इकडचं सर्व दाखवलं. आणि अजून एक चांगली गोष्ट, इकडे फर्स्ट एड बॉक्ससुद्धा दिलेला आहे बघा.
होय, सॅनिटायझर वगैरे आहे.
फर्स्ट एड बॉक्स आणि काय लागलं बिगलं तर माचीस पण दिलेली,
हे तुमचा बड्डे वगैरे काय आहे तर तुमच्याकडे हे पण मिळणार तुम्हाला इकडे.
हे मस्त हा.
फुगे फुगवायला
ते फुगे फुगवायला ठेवलेलं आहे.
माझं वगैरे पण आहे मेडिसिन.
मशीन.
चला, हे झालं असं. आणि त्यानंतर
हॉल बेडरूम.
इकडे आपला बेडरूम
सर्वात अजून एक मला दाखवायचं होतं की तुम्ही वरती दाखवलात ना जे यांचं झुंबर आणि हे सर्व आहे तो इंटिरियर, आणि वरती एकदम छान आहे बघा. तुम्ही 5 स्टारच्या फील वाटेल तुम्ही आल्यावरती.
आणि AC सुद्धा आहे हा इकडे. हॉलमध्ये AC आहे.
येस, हां, AC ऑनच आहे बघा.
हो,
ओके, म्हणून आम्ही हे सर्व खिडक्या बिडक्या बंद केलेत.
आणि इंटिरियर वगैरे खूप मस्त आहे, खूप छान आहे.
एकदम आउटस्टँडिंग इंटिरियरला मी 5 आउट ऑफ 5 देईल, ॲम्बियन्सला 5 आउट ऑफ 5 आणि सर्व गोष्टीला 5 आउट ऑफ 5.
हो,
आणि त्यासोबतच इथे
बेडरूम
बेडरूम.
बेडरूमचे I guess सर्व थोडेसे लाईट्स ऑन कर अजून. तरी काही बेडरूम आपला असा दिसतोय बघा. फॅन आपल्याला गरज नाही म्हणून आम्ही AC on केलेली नाही, पण AC आहे. आणि हे सर्वात सुंदर पार्ट आहे. आणि बेड पण एकदम मस्त, वा वा, एकदम छान.
नेट लावलंय. हो, आणि इकडे बघा
आणि त्यासोबतच इथे वॉर्ड्रॉप आहे,
बॅग ठेवूया आपण तिकडे.
जे आपले एक्स्ट्रा टॉवेल 3-4 टॉवेल दिलेले आहे त्यांनी, एक्स्ट्रा मॅट्रेस, चटई बिटई दिलेली आहे, उशा दिलेल्या आहे सर्व.
उशी आहे.
आणि ह्याच्यात काय आहे बघा,
ह्याच्यात काय नाही, काम
ह्याच्यात काय नाही दिलेलं आहे, जे उघडत ना त्याच्यात काय नाही. आणि इकडे <laughs> हे काय, इथे बघा एक्स्ट्रा ब्लँकेट्स सर्व सुविधा दिलेली आहे, एक्स्ट्रा ब्लँकेट सकट इकडे पण दिलेले आहे.
आणि काय.
आणि जे सर्वात जास्त मला आवडलं ते त्या साईडला तर वॉशरूम दाखवलं, पण इथे पण आपला वॉशरूम आहे.
हो,
इकडचं चांगलं आहे.
हां, तो जरा लाईट लावून दाखव, म्हणजे कसं दोन फॅमिली आम्ही आमच्यासारखी आली की आपण घाई नाही होणार आपल्याला.
मेन म्हणजे काही कधी होते माहिती आहे का, चेकआउटच्या वेळी. इथे सुद्धा तसंच वॉशरूम आहे, तिकडे बॉडी वॉश दिलेला आहे, इथे हँडवॉश दिलेला आहे आणि सर्व गिझरचे बटन बिटन आम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे व्यवस्थित. डस्टबिन दिलेली आहे, सुविधा चांगली आहे.
आणि महत्वाची गोष्ट की सगळं एकदम क्लीन आहे, एकदम क्लीन आहे.
येस, एकदम नीट नेटकं.
हा, म्हणजे काही तुमचं कंप्लेंट येणार नाही. आम्हाला तर खूप आवडलं.
5 आउट ऑफ 5 स्टार. मला जर रिव्ह्यू विचारला तर 5 आउट ऑफ 5 स्टार मी देणार. एकदम छान, एकदम मस्त. इंटिरियरला पण कलर हे एकदम छान आहे आणि मस्त वाटतंय जरा ते.
आणि सुजल.
आणि एक मेन पार्ट काय माहितीये, इकडनं ऍक्सेस तुम्ही पूलला करू शकता.
मेन येस की ॲक्सेस दोन्हीकडनं आहे, दोन्हीकडनं ॲक्सेस आहे. आता बघा मी इथून बाहेर जातोय, जे सुजल शेठ इकडे बसलेले आहेत. आपण इथून गेलो होतो, ते इथून बाहेर आलो.
आज फुलं नाही येणार मग.
येणार आम्ही पूलमध्ये, पाऊस थांबला की येऊ.
येणार. थांबलं की.
आणि ह्या प्रॉपर्टीचे आजचे सॅटर्डेचे 4 माणसाचे चार्जेस आहे 7,500 रुपये, एक्स्ट्रा माणसाचे 1200 रुपये. हे जर तुम्ही वीकडेजला आला की 1000-2000 रुपये कमी होतात काय ते. ओके, चला आता आम्ही सर्व पूलमध्ये जायला रेडी होतो आहे. सुजल तो ऑलरेडी गेलेला आहे. हे आता आहे माझे कपडे. चला पूलमध्ये जायला रेडी, आणि तुम्ही पण चला माझ्याबरोबर पूलमध्ये. चला रेडी. हे तू नाही येत?
येईल थोडा वेळ.
कधी येणार तू? आमच्या नंतर? वा वा वा, बॉल ना टायर दिलेला आज.
अरे बोल. मुझे प्यार नहीं तुझसे है ना, मुझे दिल विल न को तेरा.
चला 1 2 3 4. आता तुम्हाला पूल किती डीप आहे ना ते दाखवतो. माझी हाईट 170 सेंटीमीटर आहे आणि स्टेप्स दिलेले आहे तिथे. असं ज्यांना डाईव्ह मारायचं त्यांनी डाईव्ह मारा, ज्यांना आरामात येतं त्यांनी आरामात या. आणि पाणी थंड आहे, तापा सर्दीची गोळी घेऊन या इकडे आला तर.
खूप थंड आहे. पाऊस पडतोय ना म्हणून थंड होतंय ते पाणी.
अरे बाबा केवढं खाली अजून हे, अजून एक स्टेप आहे की काय?
खाली आहे, मला जमणार का?
अरे वा, पहिला तर तो येईल ना, त्याला चांगली थंडी पडेल इकडे. तर माझ्या बरोबर छातीच्या एवढ्या चेस्ट पर्यंत लागतंय.
माझं तर इथपर्यंत ये.
आणि पाहिजे असं पूल तर पाहिजेच असं.
दीदी पूर्ण डुबेल.
वा मस्त एकदम, वा कर कर तू.
ताई मारुडी बसली काय?
वा कसं वाटतं, एकदम छान ना?
मी डुबतोय.
मस्त. आता सॉन्ग प्ले कर. हा मी करते, मी करते.
चला आता आपला गाणी लावूया म्युझिक. नको हाय हाय इकडे, म्हणून मी माझ्या ऍक्सेसवर ठेवला. आज मीच डीजे आहे आणि मीच ऑर्गनायझर आहे इकडे सर्व.
हो हो हो.
चला 3 2 1. ही पोलिसा तुपातली.
नवरे चला गेला.
मस्त वाटते पूल मध्ये, एकदम छान. आली काली झाली बघा आतमध्ये आता.
आरामात आरामात, थंड पाणी आहे. पाणी कसं वाटतंय? पाणी कसं आहे? थंड आहे ना? चला या आरामात, विदाउट सपोर्ट.
थंड आहे.
नको नको, कॅन्सल, बजा घरी.
अच्छा, जाम थंड आहे.
पाणी थंड आहे, पण एकदा आतमध्ये आल्यावरती काय वाटत नाही. एकदा आतमध्ये आलं की काय वाटत नाही. आज जरा डीजे बंद करूया आपण.
अजून एक स्टेप आहे.
अजून एक स्टेप, अजून एक स्टेप.
अजून स्टेप आहे.
नाही ताई, अंगावरून भिजवू नको मला.
चल लवकर आतमध्ये. हा, केस केस वरती घे काजल, केस वरती बांधते, केस वरती बांध. केस आहे ना, हे बघ सुनीता ताईंनी कशी बांधली तशी बांध. वा वा, एकदम छान. हे काय भूतबीत आला की काय? त्याला पकड सुनीता ताई.
पकडून दाखव मला.
असं नाही. बघा पूल मध्ये जेवढी मजा कराल तेवढी कमी आहे. आणि माझ्या हाईटला एवढाच लागतंय बघा. ते त्यांचे ते लोक एकदम खाली जाते आणि ती श्रेया का नाही आली, ती खालीच बसून जाईल ना, म्हणून ती आली नाही.
नाही, चेंज करते, येते ती.
येते काय?
मजा येते खूप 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 खूप.
रेडी, 3 2 1.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं.
तू फक्त बोल, तुला कुठली गाडी पाहिजे? हिरो होंडा की ऑडी पाहिजे? नको मला बंगला, नको गाडी पाहिजे.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
नको मला बंगला, नको गाडी पाहिजे.
3 2 1 गो. आमच्याकडे स्टंट करायला पण आम्ही घेऊन आलो एक व्यक्ती.
मला फिरायला गाडी आणि छोटासा बंगला.
पूल असला आणि स्विमिंग क्लास नाहीच असले तर कसे होणार? इथे स्विमिंग क्लास चालू आहे बघा.
स्विमिंग.
आणि आमचे ट्रेनर बघा कोण आहे.
हा एवढं शांत ना बघ सगळं येतं. आम्हाला येतच नाही, आम्ही पायच मारतो.
मारा पाय असे, मारा पायवरती.
वरती नाही, माझ्या खालीच पाय मारतोय.
एन्जॉय करायला जर तुम्ही आलात तर भरपूर एन्जॉय करायला इथे एकदम मस्त आणि एकदम छान. आम्हाला वाटत नाही की आम्ही पूलमधून आता बाहेर पडणार आहे. दुपारचं पूर्ण इकडेच घालवली, रात्री पण परत जेवण पिऊन सर्व खाऊन पिऊन परत येऊया याच्यात. काय बोलते का, बरोबर ना?
हो, आता अजून आपल्याला बिर्याणी खायची आहे.
अरे वा, बिर्याणी पार्टी करायची आम्हाला. चिकन बिर्याणी खायला या तुम्ही सुद्धा. आणि इथे बघा नवीन सर्व होतात वाटतं त्यांच्या अजून सर्व काय.
तुला दिसला. झिरमिर झिरमिर पाऊस झाला, झिलमिल झिलमिल पाऊस झाला. ये ना सजना ये ना निशाणा, तुला दिसला
चला आता डीजेला फरमाईश द्या, कोणता गाणं कसा प्ले करायचा सांगा, कोणता गाणं पाहिजे? Pappu in the mix remix, Pappu DJ, रंगीलो मारो ढोलना. नाही थांबा, आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पा नाही, आप्पाच्या. चला आता गाणे आहे का?
आयो मारे ढोल.
कोणाला चिप्स पाहिजे? चिप्स चिप्स पाहिजे?
नाही.
कोटी पे गाड़ी हो, गाड़ी के अंदर एक कन्या कवारी हो, की बजे बजे इसकी बैठ की बजे बजे. भूल गया अपना भी नाम जब नाम तेरा इसे याद हुआ. बघा एकदम वाईब चांगली आहे, एकदम एन्जॉय करतो. संध्याकाळचे 5 वाजायला तरी आमचे गाणे थांबत नाही आणि आमचा नाच थांबत नाही. हो जाते हैं ये किसी ना किसी पे फिदा. हे दोघं इथे आणि हे दोघं इथे. ओ बिल्लो राणी राणी कहो तो भी जान दे दू.
टीवी पे ब्रेकिंग न्यूज हर मेरा घाघरा है, बगदाद से लेके दिल्ली आगरा. आशिकों में जिसका टाइटल टाइटैनिक दिखा कर दे डुबा देगा.
बापरे, काजलला काय वेगळंच आहे.
रात मुझ पे सुरूर है, असर तेरा ये जरूर है, आका से तू क्यों दूर है? होश ना खबर है, ये कैसा असर है?
खरं एक स्विमिंग पूल असलाच पाहिजे कुठे पण स्टेला गेला की एक पूल असलाच पाहिजे, पूलची मजाच वेगळी आहे. अशा प्रकारे इथे आम्ही आता दुपारचा डान्स इथे संपवतोय आणि आता आम्हाला लागलेली आहे भूक आणि आता आम्ही खाणार आहे बिर्याणी. बिर्याणी तुझ्याल बिर्याणी बघा, यांचं काय गाणे थांबणार नाही. आता आपण जाऊया चांगल्या आपल्या वॉशरूममध्ये, आंघोळ करून फ्रेश होऊन मी तुम्हाला भेटतो. बाय. आंघोळ झाली पण यांचे काय गाणे थांबलेले नाही अजून. चला रेडी?
येस, होतोय.
येस. तर इथे बघा माझी आंघोळ झाली, मी रेडी होतोय आणि ह्यांचा अजून डान्स गाणं चालू आहे बघा. आता प्रॉपर आपण इकडे येऊया आणि आता जरा फ्रेश होऊया. येस, आणि त्यानंतर आम्हाला एन्जॉय करायची आमची, दाखवतो काय एन्जॉय करतोय.
Wrong time, wrong time.
गाणाच बंद झालेला आहे आणि मी इकडे प्रॉपरली रेडी झालेलो आहे, कारण कोणीतरी मॅनेज केला पाहिजे, नाहीतर आपण नाचतच राहू उद्यापर्यंत.
Yes, बरोबर.
कसं वाटतंय आउटफिट?
हे सेक्सी.
का तुटायची बरं.
<laughs>
चला बिर्याणी रेडी. चला इथे बघा, मी आता ह्यांना नाचू द्या, मी आपली बिर्याणीकडे रेडी करतो. 4 प्लेट्स घेतलेल्या आहेत बरोबर मी. आणि या तुम्ही पण बिर्याणी खायला या. तुम्हाला थोडासा गाण्याचा आवाज येणार कारण सर्व बाहेर एन्जॉय करतात आहेत ना.
Call me señorita, Africa.
कैसा
गाणे बंद. खायची आहे बिर्याणी आम्हाला, नाही तर गाणे चालूच राहणार. एवढ्या पावसात आहे आणि माझे हात धुतलेला आहे. पावसात तर राहतच होते पाण्यात एवढं. ही बिर्याणी बघा, आम्ही डोक्याला लावून आणलं होतं. इथे कोणच बोललेलं नाही भूक लागली, म्हणून मला माहिती आहे एकदा पाण्यात गेला नाचला की भूक लागते.
भूक लागलेली.
हे आमचं एक बोलतात ना लंच आणि डिनरच्या मधलं समजा. अजून चाय पण आम्हाला पियायची आहे भरपूर करायचं आहे.
अरे मॅगी खायची आहे मला.
मॅगी खायची.
ए वो अमूल बटर फ्रिज में रखो.
ती हा रे मेल्ट झाला असेल पूर्ण ते.
जवा जवा ठेवता.
नाही नाही, जा ठेव ठेव ठेव.
पिशू ए तुझा हात चांगला आहे जा.
इथे 3 बिर्याणी आहे, आपण बरोबर वाटून घेऊया सर्वांनी. कारण इकडे काय झालं, बिर्याणी कोण नाही बोललेलं आम्हाला, तर एक्स्ट्रा कशाला आलो असं झालं होतं ते. तरी पण मी डोक्यावर एक्स्ट्रा आणली नाही.
चिकन बिर्याणी.
चला ही बिर्याणी कशी आहे तुम्हाला दाखवतो बघा. ही आम्ही बिर्याणी ॲक्च्युली घेतली कर्जतच्या स्टेशनजवळच, टिक्का बिर्याणी. तर ही अशी बिर्याणी आहे काही. आणि मी हिला आता वाव, चला या सर्वांनी आता बिर्याणी खायला आमच्यासोबत.
चांगले आहे ना?
बिर्याणी चांगली आहे.
छान आहे.
आता बिर्याणी खाणार आहे आम्ही, मॅगी खाणार आहे आम्ही, चहा पिणार आहे आम्ही, ब्रेड खाणार आहे आणि मस्का लावून खाणार आहे. सर्व आणलेलं आहे. आणि ढोकला पण आणलेला आहे आम्ही. ढोकला पण आणलाय ना, ढोकला पण आणला.
अरे फेवरेट हो.
ढोकला पण आम्ही सेंटरला ठेवतो आता.